नमस्कार मित्रांनो, lagnananter hoilach prem या मालिकेत काव्याचे प्रेम प्रकरण आता वसुंधरा आणि रम्याच्या हाती लागलेले आहे. मित्रांनो, त्यांनी आता सुनीताचा बँड्रे कॅफे हा शोधलेला आहे आणि आता त्या तिला थेट भेटलेल्या आहेत आणि आता तिच्याकडून त्या माहिती घ्यायचा प्रयत्न करत आहे. सुनीता आता त्यांना काही प्रश्न विच- न विचारता थेट त्यांना सांगत आहे की मानिनीने कसा तिचा अपमान केला, कशी तिची मैत्री आणि पेनड्राईव्ह दोन्ही खलबत्त्यात ठेचून काढलं आणि तिच्या सुनेला पाठीशी घातलं. परंतु तिच्या सुनेचं प्रेम प्रकरण होतं हे फक्त मलाच माहिती आहे. लग्नाआधी होतं आणि लग्नानंतरही होतं. परंतु आता त्या मूर्ख सुनीताला कोण सांगणार मित्रांनो की काव्याचं लग्नानंतर प्रेम प्रकरण नव्हतं, लग्नाआधी होतं मान्य आहे, परंतु लग्नानंतर तिने सगळं काही सोडून दिलेलं आहे. परंतु त्या सुनीताचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे आणि आता त्याच गैरसमजाचा फायदा ही वसुंधरा आणि रम्या घेणार आहेत. कारण आता त्यांच्याकडे जो पेनड्राईव्ह आहे त्या पेनड्राईव्हमध्ये फक्त आठच सेकंदाचा व्हिडिओ आहे. आता त्या दोघीजणी सुनीताकडून पूर्ण व्हिडिओ घेणार आहे, पूर्ण व्हिडिओ क्लिप घेणार आहे ना ती आता पार्थला दाखवायच्या त्या प्लॅनिंगमध्ये आहेत. परंतु मित्रांनो, आता काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे या हे जाणून घ्यायची उत्सुकता त्यांना मात्र फारच लागलेली आहे. आणि सुनीताने सुद्धा काव्याने काय काय केलं, कॅफेमध्ये येऊन ती कशी कसं केलं, काय ते दोघंजण कसे भेटायचे, काय करायचे, हे सगळं आता सविस्तर त्या दोघींना सांगितलेलं आहे. आता दोघींना एवढा आनंद झालेला आहे. आता त्यांना असं वाटतंय की काव्याची पार्थच्या लाईफमधून एक्झिट होणार आहे आणि आता म- रम्याला असं वाटतंय की मी पार्थच्या लाईफमध्ये एंटर करणार आहे. आता ती खूप मोठे स्वप्न बघायला लागलेले आहे मित्रांनो. परंतु त्या तिच्या या स्वप्नांना रंगत येणार का? काय वाटतं तुम्हाला? कारण पार्थचा काव्यावर खूप जीव, प्रेम, लळा सगळंच काही लागलेलं आहे आणि मला नाही वाटत पार्थ हा काव्याला सोडून देईल किंवा तिच्याशी रुडली वागेल. पार्थला जरी कळलं की माझाच भाऊ काव्याच्या प्रेमात होता किंवा काव्या माझ्याच प्रे भावाच्या प्रेमात पडली होती लग्नाआधी, तरी मला नाही वाटत पार्थ जास्त, कारण पार्थ हा समजूतदार आहे, स्वभावाने प्रेमळ आहे. पार्थ हा तडकाफडकी निर्णय घेणारा किंवा लगेच रागवणारा नाही आहे. पार्थ खूप शांत स्वभावाचा आहे. पण आता या दोघीजणी पूर्ण फुल फुल प्लॅनिंगमध्ये आहेत. आता या काव्याचं लाईफ उद्ध्वस्त करण्याच्या प्लॅनिंगमध्ये आहेत. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता रम्या आणि वसुंधरा काय करणार? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.